हॅलो एव्हरीवन, मी निकी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका Vlogमध्ये. आजचा संपूर्ण व्हिडिओ हा Bappaच्या आगमनावरती असणार आहे. आम्ही Bappaचं डेकोरेशन कसं केलं, त्या दिवशी काय काय केलं आणि Bappaचं आगमन कशा पद्धतीने केलं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Bappa येणार ह्या आनंदाने सकाळी लवकरच जाग आली, म्हणून सकाळ आजची सकाळ खूप लवकर झाली होती. उठल्यानंतर नाश्ता वगैरे करून घेतला, त्यानंतर हाती घेतलं डेकोरेशनचं काम आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं, असं वाटत होतं Bappa कधी येतील, कधी आपल्या घरात ते विराजमान होतील, कधी आपण त्यांची आरती करू. खूप असं प्रसन्न वातावरण होतं. जिकडे तिकडे Bappaच्या नावाचा गजर ऐकायला येत होता. घरोघरी Bappaंची गाणी चालू होती आणि आम्हीही आमच्या घरामध्ये Bappaची गाणी लावून घेतली होती आणि आमच्या गोडूला त्याच्यावरती छान असा डान्स करत होता आणि त्याचे उद्योग बघा, त्याने डायरेक्ट होम थिएटरची वायर ओढून घेतली आणि बघा तो कसा दाखवतोय आम्हाला. त्यानंतर पुन्हा एकदा ती वायर <laughs> जोडून घेतली आणि त्याचे असे दिवसभर उद्योग चालूच असतात. त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करावं लागत नाही. थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की त्याने काहीतरी उद्योग केलेच असं समजायचं. आणि तो गाण्यांवरती छान डान्स करत होता आणि अधूनमधून आम्हीसुद्धा त्याला कंपनी देत होतो.
फार काही वेगळं असं डेकोरेशन करायचं नव्हतं, कारण पिल्लूमुळे ना मला अजिबात वेळ भेटला नाही. तसं तर मला युनिक असं काहीतरी करायचं होतं, स्वामी समर्थांचं बॅकड्रॉप वगैरे कराय करायचं होतं, पण तेवढा वेळ काही भेटला नाही. सो लास्ट इयर जे काही डेकोरेशन ठेवलेलं होतं त्याचंच काहीतरी न्यू रिक्रिएट करायचं असं ठरवलं आणि अशा पद्धतीने आम्ही सिम्पल आणि सोबर डेकोरेशन केलं होतं. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि डेकोरेशनचं म्हणाल ना तर डेकोरेशनला लुक तेव्हाच येतो ज्यावेळेस त्यामध्ये Bappa विराजमान होता. डेकोरेशन कितीही सुंदर असलं ना, शेवटी सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे आपले Bappa च असतात असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. त्यानंतर लाईटिंग वगैरे लावून घेतली आणि डेकोरेशनमध्ये लाईटिंग तर मॅन्डेटरीच असते, त्याने फर त्याने खूप छान असं डेकोरेशनला लुक येतो. सो इथे आम्ही डा लाईटिंग वगैरे लावून घेतली. एका बाजूला माझं स्वयंपाकाचं कामही चालू होतं, कारण वेळेत नैवेद्यही झाला पाहिजे. तर आजच्या दिवशी Bappa ला एकवीस भाज्यांचा नैवेद्य असतो, तोच मी या इथे बनवून घेतला. चपात्या, वरण, भात असं नैवेद्य नैवेद्यासाठी ताट रेडी केलं. बाकीची जी राहिलेली तयारी होती स्थापनेची, कलश मांडणं, स्वस्तिक काढणं, चौरंग मांडणं, ही जी तयारी होती ती चेतनने करून घेतली, त्यामुळे माझं एक काम हलकं झालं होतं. त्यानंतर Ganpati Bappa आणले, Ganpati Bappa ना घ्यायला गेले, Ganpati Bappa आले, मग मी त्यांचं औक्षण करून घेतलं, सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि सगळेजण छान Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया असं जोरजोरात Ganpati Bappa चा गजर करत होते. खूप छान आनंद वाटत होता, प्रसन्न वाटत होतं. आणि हा पहिल्यांदाच माझ्या ब पिल्लूचा Ganpati Bappa चा सण होता, तर ती एक वेगळीच खुशी होती आम्हाला. गेल्या वर्षी तो जन्माला आला होता आणि आज तो बघता बघता एक वर्षाचा झाला आहे. सो त्याला पण मजा वाटत होती सगळं काही बघताना.
Ganpati बाप्पांची स्थापना केली, कलश स्थापन केलं, त्यानंतर छान अशी आरती केली आणि असं असं झालं आमच्या Ganpati बाप्पाचं आगमन. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असा होता आमच्या Ganpati बाप्पाचा लूक. छोटेसे Balganesha आम्ही यावेळेस स्थापन केले होते आणि बघितलं ना डेकोरेशनला तेव्हाच लूक आला जेव्हा Bappa विराजमान झाले. कसा वाटतोय आमचा Bappa कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा आमचा दुसरा छोटासा क्यूट Balganesha. आणि आजकाल आम्हाला आमच्या आमच्या हाताने बॉटलमधनं पाणी प्यायला येतं बरं का.